गेली होती? मुंबईला. हा, माझं नाव काय आहे तुम्हाला सांगते. माझं नाव अक्षरा विनोद घाडगे. मी आता पाचवीची विद्यार्थी. आपणा समोर एक छोटीशी नक्कल सांगणार आहे. त्या नक्कलीचं नाव आहे नाव आहे कोण कोण येणार मुंबईला. हा, तुम्हाला माहित आहे का आमचं धनी काय मला म्हणलं, चला आपण आता मुंबईला जाऊया मुंबईला. म्हणून आम्ही मुंबईला जायची सगळी तयारी केली आणि आम्ही निघालो कुठं? मुंबईला. हा, आणि कशानं गेलो माहित आहे का तुम्हाला? हा, तुम्हाला सांगते कशानं गेलो. ती व ती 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 एकदा लाल उजेड धावती, एकदा पांढरा उजेड धावती, ती व ती मोटर मोटर तिनं गेलो होतो आम्ही मुंबईला. हा, आणि आम्ही मुंबईमध्ये पोचलो आणि पुढं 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 मी गेली आणि मी धन्यांना म्हणलं, धनी ही काय वास, छपराव छपर छपराव छपर छपराव छपर. तर धनी मला म्हणलं, ए शांते, पहिलं तुझं तोंड बंद कर, ही गाव नव ही ममई आहे ममई. म्हणून बाया मी गप बसली आणि मी पुढं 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 गेली आणि धन्यांना म्हणलं, मला काय दिसलं माहित आहे का तुम्हाला? एवढी एवढीसं लांड फरा घातलेल्या बायका, एवढी एवढीसं जम्पर घातलेल्या बायका. आणि म्हणून मी धन्यांना विचारलं, आव धनी ही काय वा आता? तर धनी मला म्हणलं, ए सके, पहिलं तुझं तोंड बंद कर, ही गाव नव ही ममई आहे ममई. म्हणून मी बाया गप बसली आणि मी पुढं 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 गेली. आता तसं आमच्या पाहुण्यांचं घर जवळच आलं होतं, म्हणून मला त्या धन्यांनी आमच्या घर दाखवलं. मग मी बघितलं घर, मी म्हणलं, धनी ही एवढं एवढंसं घर, झोपायचं कुठं वा आपण? तर धनी म्हणलं, ए सके, पहिलं तुझं तोंड बंद कर, ही गाव नव ही ममई ममई. म्हणून मी बाया गप बसली आणि मी पुढं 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 गेली आणि आमच्या घरात आली आणि आपली तसंच कसं तरी एक दिवस काढला आणि झोपली. तर दुसऱ्या दिवशी उठून मला काय करायला लागतं माहित आहे का तुम्हाला? मला मिसरी लावायला लागते. मिसरी कोण कोण लावतं मिसरी? मला दिसतंय कोण कोण लावतंय ती. ओ बायकांनो दिसतंय. आणि मग मला मिसरी लावायला लागते मिसरी, म्हणून मी लावली बाया मिसरी. मला काय माहिती तर थुकायचं काय नाही, म्हणून मी लावली मिसरी. आणि धन्यानं म्हटलं, आव धनी मी थुकू कुठं वा आता? तर धनी मला काय म्हटलं, थुक माझ्या खिशात. म्हणून मी म्हणलं, काय व धनी असं का व म्हणताय मला? धनी म्हणलं, खाई ए सके, पहिलं तुझं तोंड बंद कर, ही गाव नव ही ममई ममई. म्हणून मी बाया गप बसली. आणि मला मिसरी लावून झालं कुठं जायला लागतं माहितीये का? मला मिसरी लावून झालं जरा ह्याला जायला लागतं. म्हणून मी धन्यांना विचारलं, धनी मला ह्याला लागलंय, मी कुठं व जाऊ? पण ह्यावेळी मला मात्र धनी काय म्हणलं नाही ती. म्हणून मला धन्यांनी घरात नेलं. मी म्हणलं, भैया मला घरात घरात धन्यांनी घरात कसं नेलं या?
तर मी आपली घरात गेली. तर मला म्हण धनी मला म्हणलं की भैया जा इथं दार उघड जा आणि जा. म्हणून मी आपल्या आत गेली. मला काय माहिती काय आहे? आमच्याकडे कसं गावाला कुठं पण उघड्या होता आंब्या घ्या आणि बसा, निवांत काम होतं. म्हणून आणि मला धन्याने पाठवलं आणि ती पादुका पादुका गत होतं. दोन बाया पाय दोन्हीकडे टाकायचं. मला काय माहित, मी आपलं तांब्यातनं आणलेलं पाणी त्याच्यावर वतलं, पाया पडली आणि आपली आली माघारी. आणि मला तर काही कंट्रोलच होईना बाया, कसं तरी कसं तरी होतंय. म्हणून मी कसा तरी दिवस काढला. आणि मला धनी म्हणलं, ए सखे आपण आता सिनेमा बघायला जाऊया सिनेमा. म्हणून मी म्हणलं चला की आपण जाऊया सिनेमा बघाय. म्हणून आम्ही गेलो सिनेमा बघाय. आणि बाया ती बघून मला कसं तरी कसं तरीच व्हायला लागलं. पण मला काही ती बघवाना झाले. म्हणून मी धन्यानं म्हणलं, धनी चला की मला काही बघवायचं नाही, चला आपल्या घरी जाऊया. म्हणून आम्ही घरी आलो. आणि मी धन्यानं म्हणलं, धनी मला काय या मुंबईमध्ये राहायचं नाही, मला आपलं माझं गावच बरं. म्हणून मी धन्यानं म्हणलं चला की धनी आपण गाव घरी जाऊया, आपल्या घरी जाऊया. तर धनी मला म्हणलं चल मग जाऊया. म्हणून आम्ही घरी यायला निघालो. आणि कशाने आलो माहित आहे का तुम्हाला? ती व ती एकदा लाल उजड धावती, एकदा पांढरा उजड धावती, ती व ती मोटर मोटर. तिनं आम्ही आलो गावाला आणि गावाला आलो. आणि धनी धनानं मला मी म्हणलं, धनी इथनं पुढं मी काय ममईला याची नाही, मला ती ममई काय आवडत नाही, मला माझं बया गावच बरं. मी असं म्हणली. इथनं पुढं काय मी त्या मुंबईला गेली नाही. मला सांगा कोण कोण येणार आहे व मुंबईला? कोण कोण येणार आहे मुंबईला? सगळीच येणार, आता कोण यायचंच नाही. हा मला माहिती आहे भैया, चला मला जाऊ द्या, मला शेण काढायचे आहे, पोरांना शाळेत पाठवायचे आहे, धुणं धुयाचे, ती भांडी घासायची, ती मला लय काम आहे ती, तुमच्यासारखं बसायचंय कुठं मला. चला भैया जाती, धन्यवाद.